जय भीम, जय शिवराय मित्रांनो. हा व्हिडिओ बघा बाजूनं.
अजित पवार का प्लेन हादसे का शिकार होने वाला है, इसकी जानकारी तीन मिनट पहले ही हो गई थी, क्योंकि आठ बजकर तैतालीस मिनट पर प्लेन ने सिग्नल भेजना बंद कर दिया था, जिसके बाद प्लेन के अंदर मौजूद सभी लोग घबरा उठे थे. फ्लाइट ट्रैकिंग सेवा ए डी एस बी एक्सचेंज की रिपोर्ट में बताया गया है कि प्लेन एक हज़ार सोलह मीटर की ऊंचाई पर दो सौ सैंतीस किलोमीटर प्रति घंटे की रफ्तार से उड़ रहा था. तभी प्लेन के सिग्नल ट्रैकर से उसका संपर्क टूट गया. विमान से सिग्नल भेजना बंद करने के सिर्फ तीन मिनट बाद ही हादसा हो गया. जहां विमान ने ए डी एस बी सिग्नल भेजना बंद किया था, वो स्थान बारामती हवाई अड्डे से लगभग बीस किलोमीटर दूर है, जहां उसे उतरना था, लेकिन उससे पहले ही विमान जमीन से टकराया और हादसा हो गया. ए डी एस बी डेटा में बताया गया है कि विमान की उड़ान के रास्ते में कोई खराबी नहीं थी, लेकिन एकाएक विमान में ऐसा क्या हुआ कि हादसा हो गया, ये तो।
बघितला व्हिडिओ? बघितला ना? अरे अमका ढमका नाही मेला, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब मारला. अमका ढमका नाही मेला, कळलं काय? अजित पवार साहेब राजकारणातला धगधगता दिवा, युवा पिढीचं नेतृत्व अजित पवार साहेब, कळलं काय? आणि त्यात काय सांगून राहिले की विमानाचा मालक म्हणत आहे की विमानामध्ये बिघाड काहीच नव्हता, विमान साजरं होतं, सगळ्या गोष्टी होत्यात. मग विमान बयकलं कसं? विमानात विमानात अशा गोष्टी कशा झाल्या? विमानात बिघाड कसा झाला? तुम्हाला काय वाटते? तुम्हाला काय वाटते ते सांगा मला. अरे अजित पवार साहेब हे नेतृत्व राजकारणातलं, एवढा चांगला माणूस, युवा पिढीला चांगला समजावणारा, राजकारणातला शहंशाह आपण म्हणू शकतो. का कोणी डाव रचला असेल का? अजित पवाराला मारण्यासाठी डाव रचला असेल? आणि अजित पवार साहेबांपाशी कागद होती, अजित पवार साहेबांपाशी कागद होती, तुम्ही दिसलेच असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. हा, जेव्हा तो विमान फुटलं तेव्हा ते कागद दानफान झाली असे लोक म्हणून राहिले. विमान फुटलं तर दानोफान झाली, तर मला सांगा सगळे माणसं जळून गेली, पण ते कागद का जळाली नाही? तुमच्या मनात डाऊट आहेच ना, मनात तुमच्या शंका आहेच ना, हाय ना शंका? मग हा शंका क्लिअर कशा कधी होणार? महाराष्ट्रातला सरकार झोपला आहे का? त्यांनी C I D, C B I यांच्या चौक यांनी चौकशी केली पाहिजे. आणि जे जो कोणी गुन्हेगार असेल, ज्याने काही कारनामात केला असेल, जो विमानाचा मालक असेल त्याला पण जेलात टाका, त्याला विचारपूस करा. हा, जे मेकॅनिकल असेल त्यांना विचारपूस करा. कारण भाऊ त्या विमानामध्ये सर्वसामान्य माणसं पण होती. आता सर्वसामान्य माणसं म्हणजे तिथं मुलगी होती, एक सेक्रेटरी म्हणून मुलगी होती, काम करत होती. तिथं त्याचे ए अंगरक्षक होते.
अजित पवार साहेबांचे अंगरक्षक होते. म्हणजे तुम्ही विचार करा, त्यांचे जीव गेले, अजित पवार साहेबांचा जीव गेला. आ कोण केलं असं कांड हे तुम्हाला माहित आहे का? हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी माहित होणार, नाही तर माहित होणार नाही. कारण सोशल मीडिया उडती उडत्या गोष्टी सांगते. तर्क महत्वाचा आहे, त्याचा तर्क लावा लावायला शिका, कारण तर्क ह्या तुम्हाला शेल्यापर्यंत नेऊन पोहोचवते. आणि अजित पवार साहेब हा व्यक्ती अलता भलता माणूस नव्हता, हा महाराष्ट्राचा जिता जागता एक धगधगता एक दिवा होता, तरुण पिढीचा आवाज होता, प्रतिकाराची शक्ती होती अजित पवार साहेब. आणि त्यांचा जीव एका विमान ब्लास्टमध्ये गेला. दादा, माझ्या हाता परमेश्वराला माझा एकच म्हणणं आहे, परमेश्वरा त्याला त्यांना मारायचं होतं तर लेकराच्या तोंड हाताचं पाणी तर पाजू दे. अरे बायकोच्या हातचं पाणी तर पाजू द्यायला लागत होतं, लेकराच्या हातानं तर बघणी द्यायला लागत होती. राजा त्या तर खूप काही करून टाकलं. अरे चांगल्या माणसाला लवकर का नेलं तू? मी तुझ्यावर खूप नाराज आहे परमेश्वरा, की तू अजित पवार साहेबांना तू लवकर नेलं. अरे तो माणूस विचारधारेचा प्रतीक होता, युवा पिढीचं नेतृत्व होतं, त्या माणसाला तू नेलस. आणि अशी करामत करणाऱ्याला ज्याने जो विमानामध्ये काय घोळ केला काय नाही, कारण जो विमानाचा मालक आहे, जो विमानाचा मालक आहे तो विमानाचा मालक स्वतः सांगून राहिला की विमानामध्ये कुठलाही बिघाड नाही झाला, कुठलाही बिघाड नव्हता, तर मग इथं विमान फुटलं कशाला? का फुटलं विमान ते सांगा मला. हा विमान जमिनीला का शिनलं? विमानामध्ये बिघाड कसा झाला? विमानामध्ये बॉम्ब ब्लास्ट कसा झाला? तुमच्या मनामध्ये डाऊट आहे ना? आहे ना का डाऊट? आहे ना डाऊट तुमच्या मनामध्ये? माझ्या मनात पण डाऊट आहे, कारण त्या विमानामध्ये ब्लास्ट झाल्यावर कागद दानफान झाले. तुम्हाला माहित आहे तो कागद असतो हा ज्वलनशील असतो. कागदाला जराशी ची अग्नीची आगीची जराशी धुनिके लागली ना तर पुरं कागद जळून जातो. तुम्हाला माहित आहे ना. इथं साहेबांचं शरीर जायलं, इथं सगळ्या लोकांचे शरीर जायलं. हा म्हणजे त्याची का साहेब होय का नाही होय हे फक्त त्यांच्या एका घड्याळीवर माहीत झालं का हे साहेब होय म्हणून, हे दादा होय म्हणून, अजित दादा होय म्हणून, हे त्यांच्या घड्याळीवर माहीत पडलं. माझ्या जेव्हा मला त्यांचा फोटोज माझ्यापाशी आले दादा, तर मला विचारात पडलो मी, त्याच्या डोळ्यात पाणी आलं. मला असं वाटत होतं अरे मी काय बघून राहिलो. हा आणि ते व्हिडिओ मी दाखवू शकत नाही, ते फोटो दाखवू शकत नाही मी सोशल मीडियावर. म्हणून माझं एकच म्हणणं आहे, हा डाव आहे का त्यांचा घात केला कोणी?
मला सांगा, त्यांचा घात केला का? का कोणी त्यांचा डाव रचला मारण्याचा? नक्की कमेंट करून सांगायचं. कारण अजितदादा हे नेतृत्व विचारधारेचं होतं आणि हा माणूस जसा पोटात होता, ज्या गोष्टी पोटात राहायच्या त्या गोष्टी त्यांच्या ओठात राहायच्या. आणि हा माणूस पाठीमागं कधी बोलायचा नाही, तोंडावर बोलायचा आणि बोलका होता आणि आपुलकीचे शब्द त्या माणसाच्या ओठी राहायचे. जेव्हा दादा कोणाही भाषणामध्ये जायचे ना, तर लोक जे विमानातून उतरायचे, तुम्हाला व्हिडिओ दिसते दिसूनच राहिला असन, विमानातून उतर उतरते ना, तर जेव्हा लोक गुच्छ घेऊन जायचे तर म्हणायचे, अरे आजूबाजून हक, माझी जनता वाट बघून राहिली, बाजून अलग होऊन जा, जनता बाजून बाजून होऊन जायची सगळे लोक आणि जनतेपाशी जायचे. कारण अजितदादा असं नेतृत्व होतो की ते जनतेला आपल्या लेकरासारखं वागत होते, लेकरासारखं मानत होते. म्हणून अजितदादा न काळजात अजितदादाचं ना अजितदादानं पुरा महाराष्ट्राच्या जनतेच्या काळजात नाव कोरलेलं आहे दादा. कळलं काय? परमेश्वराला माझं एकच म्हणणं आहे, ज्या ज्या जे जे लोक त्या विमानामध्ये शहीद झाले त्या लोकांच्या आत्म्याला शांती मिळो हे माझं म्हणणं आहे. आणि जो प्लेनचा मालक म्हणत आहे की त्या प्लेनमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, चांगला आहे, तर मग प्लेन क्रॅश का झालं? प्लेनमध्ये बॉम्ब ब्लास्ट का झाला असा? आ सांगा मला. जेव्हा बारामतीत उतरत होतं विमान तेव्हाच लगेच ब्लास्ट का झालं? तुमच्यामध्ये काही ना काही दिवे लागून राहिले ना, डाळ जळलेली आहे दादा, कुठं ना कुठं काहीतरी कांड झालेला आहे, लपवण्याचा प्रयत्न चालू आहे. सीबीआयना सी सी I D यांना माझं एकच म्हणणं आहे, अगोदर त्या विमानाच्या मालकाला उचला, त्याला विचारपूस करा की काय आहे काय नाही. आणि ते जे विमानामध्ये जे लोक असतात नाही का सर्व्हिसिंग करत असतात, ते खोलपीट करत असतात, त्या लोकांना पण विचारपूस करा, कारण दादांना मारण्याचा डाव रचलेला होता. तुमच्या मनात येत आहे ना ह्या गोष्टी? कारण दादांना मारण्याचा डाव रचला होता, त्या कारणामुळे असं झालं. कोण केलं काय केलं हे मला ठाऊक नाही आहे. तुम्हाला ठाऊक असेल तर कमेंट करा. आणि तुम्हाला वाटते काय की दादांना मारण्याचा डाव रचला होता? नक्की कमेंट करून सांगा. जय भीम, जय शिवराय, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.